नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पुणे नगर रोडवरून जाणारे अवजड वाहने सक्तीने बाह्य वळणाने वळवावी, कायनेटिक चौक मोठा करून कायम पोलीस नेमणूक करा, डॉक्टर सेल शिवसेनेची मागणी, अन्यथा 15 दिवसानंतर आंदोलन. नगर पुणे नगर जाणारी अवजड वाहने सक्तीने बाह्य वळणाने वळवावी, तसेच कायनेटिक चौक मोठा करून सदर ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी पोलीस नेमणूक करावी या मागणीचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी श्री गीते यांना शिवसेना डॉक्टर सेलच्या वतीने डॉक्टर सेल उपजिल्हा प्रमुख डॉक्टर गुलाब कासम शेख यांनी आज दिले. तसेच यावेळी उपजिल्हा प्रमुख आनंदराव शेळके, डॉक्टर करणसिंह गाडे, पांडुरंग घोरपडे, दामोदर भालसिंग, अनिल भिंगारदिवे, पोपट पाथरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पुणे नगर हा महामार्ग रस्त्याला जोडून नवीन कल्याण हायवे नगर MIDC कडे जाण्यासाठी बाह्यवळण रस्ता बांधकाम चांगल्या प्रकारचा झालेला आहे. सदर पुणे नगर रस्त्यावरून दररोज हजारो वाहने जात असतात. त्यापैकी जड वाहतूक करणारे वाहनांसाठी शासनाने कल्याण बायपास अहमदनगर MIDC कडे जाण्यासाठी बाह्यवळणाचा वापर करणे बंधनकारक आहे. परंतु पुण्यावरून येणारे अवजड वाहतूक करणारे वाहने व वाळूचे मोठे डंपरे नगर शहरातून अतिवेगाने निष्काळजीपणे जातात. त्यामुळे कायनेटिक चौकात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. सदर अवजड वाहने सदर चौकातून येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. तसेच सदर ठिकाणी अनेक शाळकरी मुले मुली व इतर सर्वजण प्रवास करत असतात. या अवजड वाहनांमुळे शाळकरी मुला मुलींना, शासकीय कर्मचाऱ्यांना तसेच व्यवसायधारकांना, शेतकऱ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सदर अवजड वाहनांमुळे काहींना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. सदर अवजड वाहनांमुळे इतर लोकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. तसेच सर्व शाळा या सकाळी 7 वाजता भरतात, त्यामुळे पालक व विद्यार्थी यांची संख्या जास्त असते. त्याच दरम्यान मोठ्या प्रमाणात जड वाहने शहरातून जातात, त्यामुळे मोठ्या अपघात होण्याची धोका निर्माण होऊ शकतो. तसेच महत्त्वाचे म्हणजे पुणे नगर वाहतूक करणारे सर्व अवजड वाहने बाह्य वळणाने जाण्यासाठी सक्तीचे करण्यात यावे, त्यांच्यावर नगर शहरातून जाण्यासाठी बंदी घालावी. तसेच अरुंद असलेला कायनेटिक चौकाचे काम करून रुंदीकरण करण्यात यावे व सदर चौकामध्ये 24 तास ट्रॅफिक पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक करण्यात यावी. आपण लवकरात लवकर या मागणीची दखल घ्यावी, जेणेकरून शाळकरी मुले मुली, शासकीय कर्मचारी, शेतकरी, इतर प्रवासी व व्यवसायधारकांना मोठा दिलासा निर्माण होईल. तर याबाबत आपण योग्य तो विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा. याबाबत आपण 15 दिवसात दखल न घेतल्यास कोणत्याही क्षणी कुठलीही पूर्वकल्पना न देता DSP चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केले जाईल. त्यामुळे होणाऱ्या परिणामास आपण जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी. या निवेदनाच्या प्रती आयुक्त मनपा तसेच अहिल्यानगर पोलीस अधीक्षक नगर प्रादेशिक परिवहन अधिकारी, अहिल्यानगर पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक पोलीस निरीक्षक, महामार्ग वाहतूक पोलीस निरीक्षक, नियंत्रण केडगाव यांना देण्यात आले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
माझं नाव डॉक्टर गुलाब कासम शेख, आयुष डॉक्टर सेल उपजिल्हा प्रमुख, शिवसेना. तर माझा म्हणजे मी जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी निवेदन दिलं का जी जड वाहनं आहे ती जड वाहनं नगर सिटीमध्ये आतमध्ये एंट्री करतात, त्यासाठी आपण बायपास त्यांना दिलेला आहे, तर बायपासने जात नाही. नॉर्मली जिल्हाधिकारीचा जो पहिला निर्णय होता तो सकाळ रात्री 10 ते सकाळी 8 वाजेपर्यंत वाहनं आतून जाऊन द्या त्यांचा निर्णय होता. पण ह्या निर्णयाला आम्ही विरोध केला. त्याचं कारण असं आहे, कारण सकाळी 8 वाजेपर्यंत सगळ्या शाळा भरतात, बरेच शेतकरी आपला शेतीमाल घेऊन नगरमध्ये येतात आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मोठमोठे ट्रेलर अतिशय वेगाने जातात इथं आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतो. रोडवर सकाळी सकाळी ज्यावेळेला मुलं असतात, बऱ्याच लेडीज असतात, मुलांना शाळेत घेऊन जात असतात, त्यावेळेला हे जे ट्रेलर आहे हे बेजबाबदारपणे चालतात आणि त्यामुळे अपघाताला निमंत्रण होतं. हे टाळण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्वरित निर्णय घेऊन जी जड वाहनं आहे ती बायपासने कायमस्वरूपी टर्न करावी. त्याचं कारण असं आहे का जरी आपण 6 वाजेपर्यंत त्यांचा निर्णय जरी घेतला त्याने जिल्हाधिकारी साहेबांनी, तरी तो निर्णय पूरक असा ठरणार नाही. त्यासाठी माझं म्हणणं आमचं जे शिवसेना जे आहे आयुष, याचं म्हणणं असं आहे का जी पूर्ण वाहनं आहे ती बायपासने जावे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.